पहा, वाक्य काय आहे? दारावर कोण टकटक करतंय, म्हणजे आता सध्या दारावर कोण टकटक करत आहेत म्हणल्यासारखं. म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात त्या त्या कर्त्यानुसार. म्हणजे आय साठी एम, एम हे फक्त स्वतःसाठी असते. एम हे सहाय्यकारी क्रियापद फक्त स्वतःसाठी. ही एम, सी एम कधीही येणार नाही. आणि इज हे सहाय्यकारी क्रियापद एकवचनी कर्त्यासाठी आणि आर हे सहाय्यकारी क्रियापद अनेकवचनी कर्त्यासाठी. एम, is, R या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाला म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. म्हणजे हे चालू वर्तमान काळातील आहेत, हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे आहे आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे. आणि हे वाक्य आहे प्रश्नार्थक, प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. मग या वाक्यामध्ये कोण हा प्रश्नार्थक शब्द आहे. कोणला इंग्रजीमध्ये who, W H O who, आणि एकवचनी कर्ता आहे. आपल्याला माहिती आहे कोण एकटा कोण तर करत असेल, म्हणजे एकवचनी कर्ता आहे म्हणून प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद इज येणार आहे. हु इज, कोण आहे, हु इज. आता बघा, K N O C K knock म्हणजे ठकठक करणे किंवा ठोका मारणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Knock, knocked, knocked, knocks, knocking ही क्रियापदाची रूपे आहेत. आणि इथं इज नंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. K N O C K knock म्हणजे टकटक करणे आणि हे मूळ क्रियापद आहे आणि त्याला काय करायचंय, I N G प्रत्यय लागणार. K N O C K knock आणि हे I N G प्रत्यय लागलेला आहे. सॉरी, क्वेश्चन मार्क. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. Who is knocking? माझ्या बरोबर ये या वाक्यात क्रियापद काय आहे? ये आहे. एक नंबरला घेऊया. ए ला come, C O M E come, come म्हणजे ये. माझ्या बरोबर, माझ्याला बरोबर हे जोडून आलेलं शब्द आहे. बरोबरला with, W I T H with, come with माझ्याला मी, कम विथ मी. माझा हात पकड, पकडला grab, G R A B, grab म्हणजे पकडणे. Grab my, grab my hand, H A N D hand म्हणजे हात. Grab my hand, grab my hand.
माझ्याबद्दल बोला. बोला हे काय आहे? क्रियापद आहे. एक नंबरला घ्यायचं. बोलाला talk, T L K talk म्हणजे बोलणे. टॉक माझ्याला बद्दल हे जोडून आलेले शब्द आहे, मग बद्दल एक अगोदर घ्यायचं. टॉक बद्दल अबाउट म्हणतात. A B O U T about म्हणजे बद्दल. टॉक अबाउट माझ्याला मी. बघा किती सोपं आहे. टॉक अबाउट मी. हे काय आहे? ते काय आहे? दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहेत. मग आहे हे वर्तमान काळातील आहे. काय प्रश्नार्थक शब्द? कायला what, W H A T what. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेला is, what is. हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू आपल्यापासून जवळ असेल, एखादी वस्तू एकच वस्तू आपल्यापासून जर जवळ असेल त्यावेळी दिस म्हणायचं. आणि एखादी वस्तू एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट म्हणायचं. ते काय आहे? काय एक नंबरला घेऊ, प्रश्नार्थक शब्द आहे. कायला what, W H A T what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेला is, what is. तेला that, T H A T that. What is this, what is that. तू कुठे जेवण करतोस? तू कुठे राहतोस? वाक्य वाचा, थोडा विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. तर हे वाक्य आहे, हे प्रश्नार्थक वाक्य आहे, पण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एकवचनी कर्ता असेल तर डज हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे he, she, it, mother, father, sister, brother यांच्यासाठी एकवचनी कर्ता असेल तर इथं I, we, you, you, they त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. आता बघा, तू कुठे राहतोस, तू कुठे जेवण करतोस कसं ओळखायचं? हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. हे कशावर ओळखायचं? जेवण करतो, करतो, करतोस किंवा करतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. करतोस हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आता प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कुठे. कुठेला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Where. W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद, मूळ क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद. इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर डू हे सहाय्यकारी क्रियापद. तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. व्हेअर do आणि यानंतर कर्ता, कर्ता कोण आहे? तू. तुला you. Where do you, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. याशिवाय साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लावतात. इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, क्रियापदाचे पहिलेच रूप वापरायचे. व्हेअर do you, जेवणला eat, E A T eat म्हणजे खाणे किंवा जेवण करणे. Where do you eat, तू कुठे राहतोस, राहतो. कुठे प्रश्नार्थक शब्द एक नंबरला W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद. कोणतं? डू हे घ्यायचंय, कारण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू येणार आहे. व्हेअर do आणि कर्ता. व्हेअर do you, तू कुठे, तू कुठे जाणार आहेस? Where do you go. Where do you राहणेला live, L I V live म्हणजे राहणे. Where do you live, तू कुठे झोपतोस? तू सकाळी कुठे जातोस? प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. कुठेला? Where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पण इथं कर्ता तू आहे, तू साठी इथं डू येणार आहे. Where do you, where do you प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, एवढं पाठ करून ठेवा तुम्ही. व्हेअर do you आणि झोपतो क्रियापदाचे पहिले रूप. S L double E P sleep म्हणजे झोपणे. Where do you sleep, तू सकाळी कुठे जातोस? कुठे प्रश्नार्थक शब्द व्हेअरला W H E R E where म्हणजे कुठे, कोठे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद व्हेअर do आणि त्यानंतर कर्ता यू, तू आहे म्हणून इथं. व्हेअर do you go जाणे, जी ओ गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. व्हेअर do you go सकाळीला काय म्हणायचं? In the morning, in the morning, M O R N I N G, in the morning, question mark. Where do you sleep? Where do you go in the morning? तो कुठे राहतो? ही बस कुठे जाते? दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य तर डू आणि डज हे सहाय्यकारी क्रियापद, पण इथं या या वाक्यामध्ये कर्ता एकवचनी आहे, त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद.
तो कुठे राहतो? एक नंबरला कुठे प्रश्नार्थक शब्द घ्यायचं. कुठेला where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद डज येणार आहे, डी ओ एस डज, कारण एक वचनी कर्ता आहे. व्हेअर डज तोला ही कर्ता, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद कर्ता. व्हेअर डज he आणि राहतोला लिव्ह, एल I V live हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Where does he live? ही बस कुठे जाते? कुठे प्रश्नार्थक शब्द, W H E R E where म्हणजे कुठे, कोठे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं? Does, D O S does. Where does he bus कर्ता, ही bus this bus, T H I S this, B U S bus. ही बस म्हणजे this bus, T H I S this म्हणजे हा, ही, हे. दिस बस जातेला गो, जी ओ गो हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Where does this bus go? पहा, हे लोक कुठे जातात? हा रस्ता कुठे जातो? वाक्य वाचा, नीट विचार करा. या वाक्यामध्ये कर्ता एकवचनी आहे का अनेक वचनी आहे? मग हे वाक्य कोणत्या काळातील आहे पाहायचं. हे लोक कुठे जातात हे आहे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहेत आणि प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घेऊया. कुठेला where, W H E R E where. आणि या वाक्यामध्ये अनेक वचनी कर्ता हे लोक भरपूर आहेत, एक वचनी कर्ता नाही, अनेक आहेत लोक. हे लोक म्हणजे भरपूर लोक आहेत, त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. व्हेअर do हे लोक, these, T H E S E these, दिसचं अनेक वचन these, these people, P E O P L E people म्हणजे लोक, दीज म्हणजे भरपूर आहेत. व्हेअर do these people जातातला गो, क्रियापदाचे हे पहिले रूप आहे go. Where where do where do these people go? हा रस्ता कुठे जातो? तिथं एक वचनी आहे. कुठेला where, W H E R E where. Where झाल्यानंतर सहाय्यकारी क्रियापद डज येणार आहे, डी ओ एस डज. हा रस्ता हा एकच रस्ता आहे. व्हेअर डज this road, हाला this, R O A D road म्हणजे रस्ता. व्हेअर डज this road जातोला go. Where does this road go?
पाहायचं, पश्चिम कुणीकडे आहे, पूर्व कुणीकडे आहे, उत्तर कुणीकडे आहे आणि दक्षिण कुणीकडे आहे. हे सगळे आहेत, हे सगळी वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. पाहायचं, कुणीकडे हे प्रश्नार्थक शब्द आहे. कुणीकडेला विच वापरलेला आहे बघा. Which, which वे म्हणजे कुणीकडे. Which way आहेला is आणि पश्चिमला west, W E S T west म्हणजे पश्चिम. Which way is west, which way is west. पूर्व कुणीकडे आहे? Which way आहेला is, पूर्वला east. Which way is east. उत्तर कुणीकडे आहे? कुणीकडे. Which way आहेला is, उत्तरला north. Which way is north. दक्षिण कुणीकडे आहे? कुणीकडे. Which way is, दक्षिणला south. Which way is south. पहा, आता एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू तिच्याकडे आहे, एखादी वस्तू त्याच्याकडे आहे, त्यावेळी काय वापरायचं पहा. आहे साठी काय वापरायचं तर माझ्याकडे आहे यासाठी ह्या वापरायचं. आणि एकवचनी कर्ता असेल म्हणजे तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, म्हणजे एकवचनी कर्ता जर असेल मग त्याच्याकडे एखादी वस्तू असेल त्यावेळी हॅज वापरायचं. पाहायचं, माझ्याकडे पेन आहे. I have a pen. I have a pen. माझ्याकडे पिन आहे. I have a pin. I have a pin. तिच्याकडे पेन आहे. She has a pen. She has a pen. त्याच्याकडे वही आहे. He has a notebook. He has a notebook. आमच्याकडे पुस्तक आहे. आमच्याकडे म्हणजे अनेकवचनी कर्ता, मग अनेकवचनी कर्ता असेल तर ह्या वापरायचं. आमच्याला we, we have a book. We have a book. त्यांच्याकडे अनेक आहेत. दे, त्यांच्याला दे, they have, आहेतला have, पैसेला मनी, they have money. पाहायचं, एखादी वस्तू माझ्याकडे आहे, एखादी वस्तू त्यांच्याकडे आहे, तिच्याकडे आहे, मग यासाठी हॅव आणि हॅज वापरतात. I have, we have, you have. तुझ्याकडे पुस्तक आहे. You have a book. You have, you have, they have. बाकी सगळ्या एकवचनी कर्त्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. He has, she has, it has, Chintu has, Monali has. मोनालीकडे पैसे आहेत. Monali has money.
पहा वाक्य काय आहेत. मला उशीर झाला. I was late. I was late झाला हे भूतकाळातील आहे म्हणून भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. वाज आणि वेर ही भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापदे आहेत. I was late. त्याने कपडे लॉन्ड्रीत नेले. नेण्याची क्रिया झालेली आहे. He took, take, took. He took the clothes. Clothes म्हणजे कपडे. टू the laundry, लॉन्ड्रीत, to the laundry. He took the clothes to the laundry. ते नंतर कर. डू म्हणजे करणे, इट म्हणजे ते, लेटर म्हणजे नंतर. Do it later. हसू नका. Don't laugh. हसू नका हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून इथं डू आलेलं आहे. Do not च संक्षिप्त रूप आहे don't. Laugh म्हणजे हसणे, don't laugh म्हणजे हसू नका. शेवटी ते दोघेही खाली पडले. पडण्याची क्रिया झालेली आहे, शेवटी ले आलेलं आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. At last, L S T last म्हणजे शेवटी. ऍट लास्ट दे म्हणजे ते, बोथ म्हणजे दोघेही. They both fail पडले, फॉल फेल, डाऊन म्हणजे खाली. At last they both fell down. ही पिशवी उचल. लिफ्ट दिस म्हणजे ही, बॅग म्हणजे पिशवी. Lift this bag. पुढचं वाक्य पहा. तू कपाटाला कुलूप लावलंस का? आपण तसंच विसरून आलोय का? कपाटाला लावलंस का? असे प्रश्न आपण विचारतो. हे वाक्य वाचल्यानंतर तुम्ही विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. लावलंस का? लावण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि इथं प्रश्नार्थक शब्द नाही म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाने तयार होणार आहे. म्हणजे पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता एक नंबरला हॅव किंवा हॅज म्हणजे एक वचनी कर्ता असेल तर हॅज, अनेक वचनी कर्ता असेल तर हॅव. इथं तू या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. Have you, H A V have सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता येणार आहे. कर्ता कोण आहे? तू. तुला you. Have you आणि क्रियापदाचे तिसरे रूप. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. Have you locked, L O C K lock म्हणजे लावणे.
कुलूप लावणे, लॉक हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं तिसरे रूप येणार आहे लॉक्ड. Have you locked? कशाला? कपाटाला. Have you locked the cupboard? C U P B O A R D, cupboard म्हणजे कपाट. Have you locked the cupboard? तुम्ही दुपारचे जेवण कधी घेता? हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डू आणि डज. एक वचनी कर्ता असेल तर डज. तुम्ही दुपारचे जेवण कधी घेता? प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, पण प्रश्नार्थक वाक्य जर असेल प्रश्नार्थक शब्दच एक नंबरला येतो. कधीला when, W H E N, when म्हणजे कधी. व्हेन प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग तिथं डू येणार आहे. यू या कर्त्यासाठी म्हणजे तुम्हीसाठी, तू साठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. When do you, पहा प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. When do you have, घेता, have. When do you have your lunch? L U N C H, lunch. बिलाचे पैसे द्या. आपण दुकानामध्ये जातो, वस्तू घेतो आणि ते बिल केलेलं असते, ते बिलाचे आपल्याला पैसे द्यायचे असतात. आपण एकमेकांना सांगतो बिलाचे पैसे द्या, बिलाचे पैसे द्या. पैसे द्यायला पे म्हणतात. पी ए वाय, पे म्हणजे पैसे देणे. पे the bill. किती सोपं आहे बघा. पे म्हणजे पैसे देणे. पे कशाचे? बिलाचे. The bill, pay the bill. ते साल केराच्या टोपलीत टाक. ते साल म्हणजे केळीची साल वगैरे. आता टाक म्हणजे हे क्रियापद आहे. क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. टाकला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Put. Put the peel. Peel म्हणजे साल. P double L, peel. Put the peel कशामध्ये? केराच्या टोपलीत. केराच्या टोपलीत. इन the, in म्हणजे आत. In the dustbin. D U S T B I N, dustbin म्हणजे कचऱ्याची टोपली. Put the peel in the dustbin.